Hello YouTube family, welcome back to the Sanchita Sawant vlogs. आज खूप दिवसांनी मी व्लॉग करते आहे आणि आमच्या 3rd सेमसुद्धा झालेल्या आहेत. सो आत्ता मस्त सकाळची वेळ आहे आणि मी छान पूजा केलेली आहे, कारण आता मला परत मुंबईलासुद्धा निघायचं आहे. सो छान वाटतं आहे. पुण्यातलं वेदर तुम्ही बघू शकता. मला I am just loving it. म्हणजे मुंबईत खूप गरमी होती, बट पुण्यातलं वेदर, पुण्याची थंडी एकच नंबर एक्सपिरियन्स आहे. म्हणजे थंडी तर भरपूर आहे. एक्झामच्या टाईमला सकाळी उठून अभ्यास करणं it was very tough thing for us, but let it be. छान गेले paper. So now let's start our day.
तर आता आम्ही रेडी होऊन जात आहोत पुण्यात, म्हणजे ABCला. आणि सई आहे, ती पण गावी जाणार आहे. सो ती आता नाही नाही, तर ती आता पॅकिंग करते तिची, मग मी पण करणार. हॅलो गाईज, आम्ही फायनली पुण्यात पोहोचलोय. किशोर आणि सई माझ्यासमोर आहेत आणि तुम्ही पुस्तकं बघू शकता. आमच्या लॉचा अभ्यास केवढा असतो आणि अख्खी टिक्की भरली आहे पुस्तकांनी.
इकडे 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 इकडे.
हातात किती किलो आहे हे, माझा हात दुखायला लागला.
20 किलो, 20 किलो, 20-30 किलो.
आणि हिंद लॉला आम्ही आलोय आणि आता पुस्तकांचं काय ते करून येतो. हा, किती ते उन्हापासनं वाचण्यासाठी पुण्यात काय काय करावं लागतं. आता आम्ही आलो आहोत.
टेबल सीटचा फाईन पण सांगा, टेबल सीटचा.
हो, ट्रिपल सीटचा आम्हाला फाईन पडला आहे पुण्यात. असं दगडूशेठच्या अगदी बाजूच्या गल्लीत घुसताना जरासाठी चुकलो आम्ही.
गाडीवर
कुठे आलोय आता?
LLB करतायत, LLB lawyer आहेत सगळे.
करवीर कट्टा. चला बघू मिसळ भेटते का. पुण्यात आलोय म्हणजे मिसळ खावीच लागेल ना. बघितले बुक्स किती जात आहेत किती नाही, बघू ते आता पुढचे पुढे. तर मला सईला प्रश्न विचारायचा आहे.
नाही, विचारा विचारा.
सई, 3rd sem कशी गेली? चारही पेपर?
अभिराजी मॅडम आपल्या आहेत, आपल्या.
किशोर बस बस आता ये सब मॅम, ये सब क्या था? मस्का.
मस्का नाही, आपल्याच आहेत त्या.
तुझे कसे गेले?
माझे असे आले, गेले आणि गेले.
हो, ह्याचा एक्सपिरियन्स.
त्याचा एक्सपिरियन्स डेंजर होता. बिचारा मल्टीटास्किंग करतो ना, त्यामुळे जास्त चांगले गेले असणार त्याचे पेपर.
ABCमधलं काम आटपून आम्ही शनिवार पेठेत गेलो. तिकडे करवीर कट्टा म्हणून एक हॉटेल होतं मिसळ आणि व्हेज थाळीसाठी आणि आम्ही तिकडे मिसळ ऑर्डर केली. बट टू बी ऑनेस्ट, मला त्यांची चव इतकी आवडली नाही, लाईक ॲव्हरेज होती आणि तिखटसुद्धा नव्हती मिसळ. मग तिकडून आम्ही गेलो माझ्या फ्रेंडला सईला सोडायला. ती वाईला राहते, सो तिची बस होती स्वारगेटवरून.
वाई सई चालली वाई. तुझी बॅग आमच्याकडे आहे, नुसती बस पकडायची घाई आहे का तुला? दे तिची फ्रेम नीट ठेव. दिसती का? बाय.
निघ.
वाईला जा. स्वारगेटच्या बस डेपोला आलोय आम्ही खास सईला सोडायला. नारायणपूर.
श्री क्षेत्र नारायणपूर तर तुम्हा सगळ्यांना माहितीच असेल, पण मी आज इथे पहिल्यांदा आली आणि माझी खूप इच्छा होती दत्तगुरूंचं दर्शन घेण्याची आणि तो योग आज आला. खास म्हणजे इकडे दत्तगुरूंची त्रिमूर्ती नसून एकमुखी मूर्ती आहे. दर गुरुवारी नारायणपूरला सुंदर अशी सजावट असते आणि हजारो भक्त इथे दर्शनासाठी येतात. पण आज गुरुवार नसल्यामुळे मला इथलं दर्शन अगदी मन भरून घेता आलं. या मूर्तीला षडभुजा आहेत आणि या मूर्तीचं एकूणच रूप बघितलं की मन अगदी प्रसन्न होतं. मुंबईला माझ्या घराजवळच दत्तगुरूंचं एक मंदिर आहे, त्यामुळे लहानपणापासूनच दत्तगुरूंशी एक वेगळंच कनेक्शन आहे आणि खूप भक्ती त्यांच्याप्रती आहे.
तर जय श्री गुरुदत्त. आज किती म्हणजे जवळपास आता मला 1.5 वर्ष झाली पुण्यात आणि आज बरोबर 1.5-2 वर्षांनी नारायणपूरला यायचा योग आला मला आणि खूप प्रसन्न वाटते. खूप दिवसांपासून श्री गुरुदत्तांच्या इथे यायचं होतं. 3rd sem झाल्यानंतर फायनली इथे दर्शन घेतले मी. सो या मस्त वाईट होतोय आता. फोटो काढून ठेव.
एकमुखी दत्तांचे फोटो आणि त्याच्यात चार श्वान पाहिजे. हम्म?
कलरफुल वाटतंय.